Hi friends, welcome to my Gharkul. तर मैत्रिणींनो, आपल्यामध्ये rakshabandhan, भाऊबीज, वाढदिवस अशा मंगल प्रसंगी औक्षण केले जाते. तर भारतीय परंपरेनुसार औक्षण कसे करायचे हे आज आपण बघणार आहोत. या औक्षणाच्या ताटात काय वस्तू असाव्यात, त्यांचे काय त्यामागे महत्त्व आहे हेही आपण पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला एकदा भेट द्या, व्हिडिओज आवडले तर सबस्क्राईब जरूर करा.
सर्वात आधी जागा स्वच्छ करून त्यावरती पाट ठेवून आणि पाटाभोवती अशी रांगोळी काढून घ्यायची आहे. आणि माझ्यासारख्या काही मैत्रिणी असतील की ज्यांना रांगोळी एवढी अशी नीट येत नाही, त्यांच्यासाठी ही रांगोळीची खूप सोपी ट्रिक ते डॉट द्यायचे आणि टूथपिक किंवा माचीसच्या काडीने असे फ्लॉवर्स बनवायचे. घाईच्या गडबडीत पटकन होते अशी ही रांगोळी. तर आता आपण बघूयात की आपलं औक्षणाच्या ताटात काय काय घेतलंय. आणि हो, पाट ठेवताना पूर्व पश्चिम दिशेने आपल्याला ठेवायचं आहे. तर आपल्या ह्या औक्षणाच्या ताटात मी इथं घेतलंय निरंजन. तर निरंजन का घेतो आपण, की ज्याला आपण औक्षण करणार आहोत तर त्याच्या आयुष्यातला अंधार जाऊन त्याचं आयुष्य दिव्यासारखं उजळून जावं यासाठी. आता काही ठिकाणी दोन वाती लावण्याची पद्धत असते किंवा दोन दिवे ठेवतात, पण आमच्याकडे इकडं एकच वात असती आणि एक गोडाचा पदार्थ किंवा साखर घेतली तरी चालेल. आणि मी इथं हळदी कुंकू घेतलंय. एखाद्या स्त्रीला तुम्ही ओवाळत असाल तर कोरडं हळदी कुंकू घ्या आणि जर पुरुषाला ओवाळत असाल तर कुंकू ओलं करून घ्या. त्यानंतर अक्षदा. तर अक्षदा का असतात की ती अखंड अविनाशी असतात, तसंच त्याचं आयुष्य व्हावं म्हणून आपण त्याच्या डोक्यावर अक्षदा टाकतो. तर इथं मी सुपारी आणि सोन्याची अंगठी घेतली आहे. तर सुपारी का वापरतो की सुपारीसारखं त्याने कणखर व्हावे यासाठी त्याच्या कपाळाला लावले जाते. आणि सोनं म्हणजे की ज्याचं औक्षण केलं त्याचे आयुष्य सोन्यासारखे उजळावे, निष्कलंक राहावे. आणि हो, ही औक्षणाची सुपारी कशी बनवायची याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, एकदा नक्की बघा. तर ह्या अशा गोष्टींमागं हे आपलं एक पुरातन म्हणतात ना की महत्त्व आहे, तेच आज मला तुमच्यासोबत शेअर करायचं होतं. ज्याचं औक्षण करायचं आहे त्याला टोपी किंवा रुमाल डोक्यावरती घालायला द्यायचा. त्यानंतर आपल्या मधल्या बोटाने कुंकू घ्यायचं. पुरुष असेल तर ओलं कुंकू घ्या आणि खालनं वरच्या दिशेला असायला आपल्याला त्याला टीका लावायचा आणि त्यावरती अक्षदाही लावून त्याच्या डोक्यावरती टाकायच्या आहेत. त्यानंतर सोन्याची अंगठी आणि सुपारी घेऊन दोन्ही एकत्र घेऊन आपल्याला आता ज्याचं औक्षण करायचं आहे त्याच्या उजव्या खांद्याकडून डावीकडे त्याच्या कपाळाला लावत तीन वेळेस असं फिरून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर गोड आपलं भरवायचं किंवा साखर खाऊ घातली तरी चालतं. आणि त्यानंतर तीन वेळेस आपलं ह्या तबक किंवा आपलं हे जे तामण आहे, औक्षणाचं ताट आहे, ते त्याला ओवाळून घ्यायचं आहे.
तर ही आमच्या इकडं औक्षणाची अशी पद्धत होती, तीच तुमच्यासोबत शेअर करायची होती. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तर आता rakshabandhan येतं आहे, भाऊबीज येते आहे, तर ही अशी पद्धत तुम्हाला आवडली असेल तर नक्की फॉलो करा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.